नमस्कार, शुभ दुपार. आणि बघू शकता मित्रांनो, आता मी तुम्हाला एक माहिती सांगणार आहे जे माझ्या हातात दिसत आहे. मी मागे व्हिडिओ केलेला आहे लाईव्ह 8-10 दिवसाखाली शेताकडं, पण मी तुम्हाला सांगू शकतो की हे जे दिसणारे माझ्याकडे हे काटे दिसत आहेत, तुम्हाला वाटेल की हे मोराच्या पंखाचं आहे. हे मोराचा पंख नसून हे टोकदार, हे दोन्ही साईडकून आहे. हे जे बनलेला काटा आहे दोन्ही पण आणेदार आहे आणि हे थोडे कच्चे होते समजा, हे अजून बनले नाहीत, मोठे मोठे बनत असतात. पण काही कारणास्तव सायाळा पक्षी असतो ते आपल्या घुशीप्रमाणे घुशीच्या थोड्या साईजनं मोठा असतो आणि ते शेतामध्ये आपलं भक्षण करीत असतो. आणि जर त्याला वाटलं की आपल्याला कशापासून तरी आपल्यावर कोणीतरी हल्ला करायला आहे म्हणून सयाळा आपल्यावर हल्ल्याचा प्रतिउत्तर म्हणून हे जे काटे आहेत ते त्याची काय आपल्याला स्पीड समजत नाही समजा, ते कितीतरी गतीनं असे हे काटे ऑटोमॅटिक ते दुसऱ्यावर मारतो. मग प्राणी असो का माणूस असो का अजून काही असो, ते आपल्या बचावासाठी वाघासंगसुद्धा भिडतो. आणि ते सयाळा प्राणी हे आमच्या शेताकडे मी गेलो होतो तर रोजच 1 2 2 3 असे काटे सोडून जात आहेत. आमच्या शेतामध्येच कुठंतरी लपण आहे आणि तिथं हे त्याचे काटे मला गवसलेले आहेत. काल गेलो शेताकडं. तर बघा आता हे खूप आणेदार आहे. आणि ह्याचं एक तुम्हाला माहिती सांगतो, जर शेतकऱ्याला तुम्हाला कुठं दिसलं सायाळा पक्षी दिसला तर तुम्ही त्याला डवचण्याचा किंवा हुसकिण्याचा प्रयत्न करू नका. का करू नका मी तुम्हाला सांगू शकतो. हे काटा खूप असा विषारी असतो आणि हे जर काटा तुमच्या अंगावर सयाळा पक्षीनं अटॅक केलं तुम्हाला तर तुम्हाला ह्याचं खूप असं नुकसान होऊ शकते. मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्हाला दवाखान्यात जाऊनच काढावं लागेल आणि हे विषारी असतो, त्याच्यामुळं आपण आपल्या शेतात आजूबाजूला आता सगळीकडेच प्रमाण वाढलेलं आहे सगळ्या प्राण्याचं, जास्त करून खडकाळ रानात असतो, जिथं लपण आहे खडकाळ नदीकड किंवा जंगल टाईप आहे. आणि आपल्या शेताकडे जरासं कुंपण झालं त्याला लपण्यासारखं तरी असते. आता हे आमच्या मात्याला पण आलेलं आहे. तुम्हाला सांगू शकतो, शेतकऱ्याला हात जोडून विनंती आहे की आपण जर ते घुशीसारखा असतो आणि त्याचे काटे ते जर साध्या स्थितीत असतो तर त्याचे काटे असे प्लेन असतात, जसं मोराचे पंख फुलवल्यावर पैसतात आणि जेव्हा मोर नाचत नाही तेव्हा साधे असतात, तसे असतात. आणि जर ते ॲक्टिव्ह झाला तर ते काटे उभा करतो आणि त्याने स्पीडमध्ये आपल्या वर अटॅक करतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की सयाळा पक्षाला कधी तुम्ही हुसकू नका आणि त्याच्याजवळ पण जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला त्याच्यापासून खूप अशी इजा होती. तर हे मला काल शेतात गवसले आहेत, मी तुम्हाला माहिती सांगणार आहे.
धन्यवाद.